JunnarNagarParishad सार्वत्रिक निवडणूक 2025च्या 6 ब मधल्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्याकडे आपण आलेलो आहोत. ते त्यांनी त्यांचा परिचय द्यावा, काय विजन आहे त्यांचं निवडणुकीच्या संदर्भामध्ये पाहूया आपण त्या काय म्हणतात ते.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव मंजिरी योगेश वैद्य, प्रभाग क्रमांक 6मधून अपक्ष उमेदवारी लढवत आहे आणि माझं चिन्ह हे दूरदर्शन संच आहे, म्हणजेच TV आहे. आणि आपण जर रोज TV पाहतोच, सकाळी उठल्यानंतर आपण TVचं दर्शन घेतो, त्याच्यानंतरच आपल्या कामाची सुरुवात होते. तर सगळ्यांनी TV हे चिन्ह लक्षात ठेवावं आणि TVच्या बटन दाबून बहुमताने विजय मला द्यावा.
आपण या निवडणुकीसाठी ज्या वेळेला उभं राहायचं निश्चित केलं त्यावेळेला आपण कोणत्या पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आणि त्या पक्षाने आपल्याला काय आश्वासन दिलं होतं?
तसं पाहायला गेलं तर आज माझे मिस्टर योगेश गजानन वैद्य यांनी राष्ट्रीय स्वयंसंघाचं काम केलेलं आहे, विद्या परिषदेचं काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी राजकारणामध्ये येऊन भाजपचं काम केलेलं आहे आणि 100% आम्ही घरातले सगळेजण भाजपलाच आजपर्यंत चालवत आलेलो आहोत. राजकारणाचं त्यांना पूर्णपणे ज्ञात आहे आणि कोणाबरोबर चालायचं आणि कोणाबरोबर कसं हे करायचं हे त्यांना सगळं माहिती आहे. माझ्या मिस्टरांनी आम्ही आज कमळाकडे पहिल्यांदा तिकीट मागितलं होतं. तिकीट मागितल्यानंतर आमची मुलाखत पण झाली, सगळं झालं, पण घराणेशाही म्हणतो आपण, तर ते घराणेशाहीसाठी दुसऱ्यांना तिकीट दिलं गेलं आणि आम्हाला आज कार्यकर्त्यांना कार्यकर्ताच म्हणून राहावं लागलं. कार्यकर्त्यांनी फक्त फक्त सतरंजाच उचलायच्या, नाही का त्यांनी निवडणूकमध्ये सहभाग घ्यायचा आणि नाही का त्यांनी निवडणूक लढवायची. असं तर असं आहे हे सगळं. आणि आज आम्हाला ह्याच्यापासून वंचित राहावं लागते की आम्ही आज नगर परिषदेमध्ये आम्ही काम करू शकतो.
म्हणजे क्षमता असताना देखील तुम्हाला भाजपने डावललं गेलेलं आहे. होणारं नुकसान हे भाजपचं होणार आहे, परंतु आता तुम्ही सक्षमपणे ज्या वेळेला प्रचारामध्ये उतरताय तर त्यावेळेला नागरिकांचं काय मत आलं तुमच्याबद्दल?
नागरिकांचं मत असं आलं की ताई तुमच्याबरोबर आम्ही उभे आहोत, तुम्ही बिनधास्त लढा आणि तुम्हालाच आम्ही विजय करून देणार, असं आज नागरिकांमध्ये वातावरण आहे. आणि नागरिकांमध्ये वातावरण पण आहेच. आणि पण माझी जी जवळची लोकं, माझ्या मैत्रिणी वगैरे आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की तू लढ, तुला आम्ही मदत करणार आहोत.
आता शेवटी तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार, कशा पद्धतीने त्यांनी मतदान तुम्हाला करायचं आणि तुम्हालाच मतदान का करायचं याबद्दल कॅमेऱ्यासमोर सांगा.
मलाच का निवडून द्यावं असं मी का सांगते, कारण आज मी समाजामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करते. आज गणपती उत्सव झालं, त्याच्यानंतर नवरात्र उत्सव झालं, मी विविध कार्यक्रमामध्ये भाग घेते. माझा मंगळागौरीचा मोठा ग्रुप आहे, मंगळागौरीचे कार्यक्रमसुद्धा मी आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये करत आहे. त्यानंतर मी एक आरोग्य सल्लागार म्हणून सुद्धा काम करत आहे. जी माझी ओळख आहे ती आरोग्य सल्लागार म्हणून जुन्नरमध्ये आज आहे. आणि जुन्नरमध्ये खूप साऱ्या घरांमध्ये माझा परिचय गेलेला आहे. माझी ओळख करून द्यायची कोणाला गरज वाटत नाही, कारण मी माझं नाव स्वतः मंजिरी योगेश वैद्य हे सगळ्यांना माहिती आहे. आणि माझा कुठल्या प्रकारचा फ्लेक्स नाही लावलेला, कुठल्या प्रकारची माझी जाहिरात नाहीये, तरी पण आज मी खूप छान पद्धतीने प्रचार करत आहे आणि प्रचार करत असताना सगळ्यांना मी ओळखते.
ManjiriVaidya ही फ्लेक्सवर नसून लोकांच्या हृदयामध्ये आहे असं तुम्हाला सांगायचं आहे का?
लोकांच्या हृदयामध्ये आहे. 100% लोकांच्या हृदयामध्ये मी आहे आणि लोक प्रत्येकजण आज म्हणलं तरी ओळखतात मला.
आपण नगरसेवकासाठी जे काही उभे आहात तर त्या नगरसेवकाच्या उभं राहण्यामागचा आपला मनोदय कसा आहे आणि आपण कोणकोणती कामं करणार आहात त्याबद्दल नागरिकांना तुम्ही सांगा.
सर्वप्रथम जर पाहिलं आपण तर सगळे सांगतात रस्ता, पाणी, स्वच्छ पाणी आपण देऊ. तर आज जुन्नरमध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्याचं काम हे होतच असतं, परंतु गटार खोदतात, पुन्हा रस्त्याचं काम करतात, धूळधुळाळ उडतो आणि नागरिकांचं सुद्धा मन आहे ना ते विचलित होतं की बाबा नक्की काय चाललेलं आहे, की रस्ता आधी होतोय मग गटार खांदी जाते, पुन्हा रस्ता होतोय, हा सगळा भ्रष्टाचार चाललेला आहे. तर हा
म्हणजे तुम्हाला म्हणायचं का बेसिक जे काही त्या गोष्टीसाठी करायला पाहिजे मांडणी, ती मांडणी जुन्नर शहरामध्ये विकास कामं करताना दिसून येत नाही. ते आपण आपल्या कार्यकालात काय करणार त्या पद्धतीने?
100% तेच आपण करणार आहोत. रस्ता, पाणी, वीज आपण चांगल्या प्रकारे देणार आहोत आणि रस्त्याचं सुद्धा नियोजन पहिलं सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण ते नियोजन करूनच आपण पुढचे सगळे निर्णय घेणार आहोत.
आता तुम्ही प्रचारासाठी ज्या वेळेला फिरताय तर त्यावेळेला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय आपल्याला, लोक आपल्याकडून काय अपेक्षा करतात?
लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि माझी जो ओळख तुम्हाला मागाशी सांगितली, मी एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करते आणि ते आरोग्य सल्लागार काम करत असताना घरोघरी मी पोहोचलेली आहे. प्रत्येकाच्या मते मी आज खूप छान काम करत आहे. माझी ओळख स्वतःचं मेडिकल आहे. मेडिकलमध्ये काम करत असताना आज खूप साऱ्या महिला माझ्याबरोबर काम करतायत. आज जवळ 100 ते 150 लोकांना मी आज रोजगार मिळवून दिलेला आहे आणि त्यांचाच जो अनुभव आहे ते लोकांना सांगतायत. जर मी काय आहे हे सगळे जनतेला माहिती आहे. माझी ओळख करून द्यायची गरज नाही आहे. मी स्वतःच माझी ओळख निर्माण केलेली आहे. आणि तसं पाहिलं तर रोजगार ही जर आपण हे पाहिलं रोजगारचं, तर आज प्रत्येक महिलेला रोजगाराची गरज आहे आणि ती मिळवून द्यायचं कार्य आपण करणार आहोत. जसं रियांच्या माध्यमातून मी रोजगार दिलेलाच आहे, परंतु ज्या शासकीय पद्धतीने ज्या योजना राबवल्या जातात, उदाहरणार्थ पापड, त्याच्यानंतर बऱ्याच काही काही योजना आहेत बचत गटाच्या माध्यमातून, हा बचत गटाच्या माध्यमातून आपण रोजगार हे महिलांना रोजगार उपलब्ध करून त्यांची जास्त संधी देणार आहोत.
बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही महिलांना सक्षमीकरण. आता ह्या इलेक्शनला उभं राहायचा मनोदय तुम्ही ज्या वेळेला केला त्यावेळेला कोणकोणत्या पक्षांशी आपण संपर्क साधला, आणि त्या पक्षाने आपल्याला तिकीट देताना का नाही दिलं, त्या संदर्भात आपण थोडंसं बोला.
तसं पाहिलं तर माझे मिस्टर आज भारतीय जनता पार्टीचे मोठे कार्यकर्ते आहेत. लहानपणापासून त्यांनी हे काम केलेलं आहे आणि हे काम करत असताना त्यांनी खूप साऱ्या संघटना सुद्धा केलेल्या आहेत. त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे अध्यक्ष होते, त्याच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. आम्ही पहिलं तिकीट मागितलं होतं कमळ, म्हणजे आपले भाजपला मागितलं होतं, पण काही कारणास्तव त्यांनी आपल्याला तिकीट दिलेलं नाही. ठीक आहे, काय हरकत नाही, परंतु आपण हे जे हाती घेतलेलं आहे निवडणूक 2025 जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण काम करून दाखवणार आणि काम करणारच 100%.
तर आपण ज्या वेळेला फिरताय त्यावेळेला लोकांचा प्रतिसाद बऱ्यापैकी होत आहे. आपण काय नावाने लोकांमध्ये प्रसिद्ध आहात? मंजिरी म्हणून आहात का मंजू म्हणून आहात?
मी तसं पाहिलं गेलं तर मंजिरी पण आहे, मंजू पण आहे. काही जणांमध्ये खूप प्रेमाने मला मंजू म्हणतात, काही ठिकाणी मंजिरी म्हणतात. आणि आज प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतर प्रत्येक जण आदर सत्कार करते माझं.
कसं अपील कराल तुम्ही निवडणुकीला तुम्हाला मतदान करण्यासाठी, काय सांगाल त्यांना?
पक्ष न पाहता एक चेहरा म्हणून नवीन चेहरा हा काय काम करतो आणि काय काम करणार आहे. आपल्याकडे कुठल्या प्रकारचा पक्ष नाही, आपण अपक्षमधून लढत आहोत. फक्त एकच सांगते मी सगळ्यांना की चेहरा पाहून तुम्ही मतदान करा, कुठला पक्ष पाहून मतदान करू नका आणि कोण व्यक्ती काम करणार आहे याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. धन्यवाद.
आता या मंजिरी वैद्य ज्या यांची निशाणी आहे दूरदर्शन संच, यांनी सांगितलेलं आहे की त्या नागरिकांमध्ये ऑलरेडी लोकप्रिय आहेत, त्यांचं काम देखील आहे, परंतु पक्षाने त्यांना आज डावललं आहे म्हणून त्याचा विचार न करता त्यांनी अपक्ष उमेदवारी भरून या निवडणुकीमध्ये प्रचाराची रणधुमाळी उडून दिलेली आहे. पाहूया जुन्नरची जनता त्यांच्या पारड्यामध्ये मतांचा जोगवा कशा पद्धतीने टाकते. त्यांनी तर आवाहन केलेलंच आहे. आम्ही टॉप न्यूज पुणेच्या माध्यमातून नागरिकांना एक आवाहन करतो का जुन्नर शहराचा विकास करत असताना जे जे सक्षम उमेदवार आपल्याला दिसतील, मग त्यामध्ये कोण पक्षाचे असतील, कोणी अपक्ष असतील, आपण पक्ष न बघता जुन्नरचा विकास करण्यासाठी सक्षम उमेदवारांना मतदान करावं असं मी आमच्या टॉप न्यूज पुणेच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो. आणि मंजिरी वैद्य आपणाला पण शुभेच्छा देतो का आपल्याला या निवडणुकीमध्ये चांगले यश मिळो. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.